रोहित पवार हा आज्यावरती गेलाय आणि आजोबांनी गेली पन्नास पन्नास वर्ष महाराष्ट्रामध्ये सोनं म्हणून पितळ विकलेले आहे गावाकडे जशी म्हण आहे चिंद्या पांघरून सोनं विकता येत नाही परंतु सोनं पांघरून चिंद्या विकता येतात तशा चिंद्या विकण्याचा धंदा हा पवारांनी केलेला आहे रोहित पवार हा आजोबावरती गेला आहे प्रचंड डुप्लिकेटपणा या रोहित पवारांच्या मध्ये आहे कालच त्यांच्या चुलत्यांनीच त्यांचे आब्रू काढलेले आहे तिथं की कसा तू निवडून आलाय असं त्यांचं भाषण मी बघितलं बातमीमध्ये ते आलं होतं वाचलं मी ते तर पोस्टल मतावरती तू निवडून आलायस म्हणजे हा कुठल्या स्टेजला गेलाय तुमच्या लक्षात येईल गोपीचंद पडळकरांना रोहित पवारांनी जे केलं केलंय त्याच्याकडे लक्ष देण्याची अजिबात गरज नाही परंतु मला काळजी अजित पवारांच्या पोरांची वाटते कारण हा औरंगजेबासारखा सारखा आहे औरंगजेबाच्या वृत्तीचा आहे औरंगजेबाने सत्तेसाठी स्वतःच्या बापाचा भावांचा घात केला होता अजित पवार त्याला पुरून उरणार असल्यामुळं अजित पवार ते टिकलेत परंतु त्यांच्या पोरांची चिंता मला वाटते हा रोहित पवार हा औरंगजेबांसारखी कृती भविष्यामध्ये अजित पवारांच्या पोरांच्या बाबतीत करेल असं मला जरा डाऊट येतो आहे त्यामुळं मला चिंता करण्याची आवश्यकता नाही मी पवारांना कसाही असा तसा उलटा पुलटा कसाही पुरून उरलेला आहे मी त्याबाबत भूमिका घ्यायला पहिल्यापासून ठाम आहे सक्षम आहे पुढेही भूमिका घेत राहील परंतु या रोहित पवारांची चिंता हे अजित पवारांनी करण्याची आवश्यकता आहे रोहित पवाराला वाटतंय की तो सरकारच्या नाकात दोय अशी परिस्थिती नाही आहे तुम्ही बघितलं अधिवेशन काळामध्ये रोहित पवार पत्रकार मित्र विधान भवनात येण्यापूर्वी येत होते अधिवेशनाच्या काळामध्ये सिक्युरिटी गार्ड गेट वरती येण्याच्या अगोदर रोहित पवार यायचे कारण त्यांना माहित होत संजय राऊताचा भोंगा वाजवण्यापूर्वी जर आपण गेलो तरच आपली बातमी लागेल मीडियामध्ये बातमी लागली याचा अर्थ तुम्ही शासनाच्या नाकात द मांडला असं होत नाही लोकामध्ये त्याला जावं लागतं हा सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला बाळ हा लोकात कधी जाणार गावात गेल्यानंतर प्रश्न काढतात हा गावात जाणार कधी हा पिगूच्या कोंबडीसारखा आहे एक थोडं दहा पावलं चार पावलं चालला तर ह्याला धापा लागतात पिगूची कोंबडी तुम्हाला माहित आहे आपल्या देशी कोंबडीचं एक वेगळं असतं ती कुठं बी झाडाव बसते काही खाते मुंगी खाते पिगूच्या कोंबडीला एक चार पावलं चालली का ते धापा लागतात तसा पिगूच्या कोंबडीसारखा आहे आणि त्याला वाटतं की मी राज्यातल्या लोकांचं काय काम करतोय अशी परिस्थिती नाही रोहित पवारांनी आपला मतदारसंघ शाबूत ठेवावा आता बॅलेटवरती निवडून आलाय पोस्टल मतावरती उद्या तो तिथं निवडून पण येणार नाही आणि मी त्याला पूर्ण, त्याला तिथं मी ठासून त्याच्या विरोधामध्ये काम करायला पूर्ण क्षमतेने तयार आहे आम्ही ते काम करू त्यामुळे अखंड महाराष्ट्राचा नेता होण्याच्या भानगडीमध्ये स्वतःची आमदारकी तुम्ही घालून घालवून बस... बसाल त्यामुळे तुम्ही तुमची काळजी घ्या गोपीजींची काळजी घालायला आम्ही सक्षम आहोत जयंत पाटील उचल्यासारखा तिथं दिसत होता मला जयंत पाटलांची मानसिकता पूर्ण खचलेली आहे त्यांनी एक स्टेटमेंट तिथं केलं की सांगली जिल्हा आणि वाळवा तालुका काय खचत नाही नतमस्तक होत नाही झुकत नाही परंतु हे त्यांना बोलणं स्टेटमेंट योग्य वाटत नाही सांगली जिल्हा झुकत नाही ही गोष्ट खरी आहे पण जयंत पाटील नुसतं झुकत नाही असा पालता पडतोय सरकार गेल्याच्या नंतर अरे हिंमत असेल तर तुम्ही लढा ना लोकांच्यासाठी जयंत पाटलांचं काम होतं ना वीस वीस तीस तीस वर्ष तुम्ही महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये होता करा ना लोकांच्यासाठी आंदोलन लोकांच्यासाठी सरकारच्या विरोधामध्ये बोला ना सभागृहातलं तुम्ही जयंत पाटलाचं भाषण ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल हा सरकारच्या बाजूने बोलतोय की सरकारच्या विरोधात बोलतोय सरकारच्या विरोधात लढायला हिंमत लागते त्याला काळीच लागतं लोकांची भूमिका मांडायला काळीच लागतं हे रात्री जाऊन नऊ दहाच्या नंतर दर्शन घ्यायचं पाया पडायचं पालतं झोपायचं मला घ्या मला काहीतरी करा आणि इकडून म्हणायचं वाळवा तालुका झुकत नाही अरे झुकत कुठला आता तिथं सगळ्या लोकांना माहीत आहे ना जयंतराव सारखी राजकारणामध्ये विटंबना मी कुणाची बघितली नाही म्हणजे मी काय राजकारण दोन हजार सहा पासून आहे मी काय फार सिनियर आहे अशातला विषय नाही पण इतकी वाताहत इतकी लाचारी आणि पार्टीत मला कुणीतरी घ्यान मंत्री करा यासाठी एवढी लाचारी स्वीकारलं जयंत पाटला एवढं कुणी महाराष्ट्रामध्ये केलं नसेल ते जयंत पाटलांनी केलेलं आहे त्यामुळे ते जे बोलणं त्यांचं आहे मी असं आहे मी तसं आहे आणि जयंतरावमध्ये आणि रोहितमध्ये तर वाद असणार कारण रोहितला नंबर एक वनचा लिडर व्हायचा आहे आता अजित पवार होते तेव्हा तिथं होता येत नव्हतं आता तिथं राष्ट्रवादीमध्ये त्याला नंबर वनचा लिडर व्हायचा आहे मग आता वनचा लीडर कोण आता जयंतरावनं तर अगोदरच तलवार मॅनात घालून ठेवली आहे पार्टीतनं त्यांना निष्कासित करून टाकलं राजीनामा तर त्यांनी दिलाच नाही पण त्यांना पार्टीतून काढून टाकलं त्यांची स्पर्धा असू शकते नंबर एकसाठी साठी परंतु मागं कोण आहे नंबर एक कुठल्या पक्षाचं व्हावं ज्या पक्षामध्ये आमदार आहेत ज्या पक्षामध्ये लोक आहेत जयंतरावचे दोन समर्थक होते एक शिराळा मतदारसंघ ते निवडणुकीमध्ये हरले आणि दुसरा तिकडं त्यांचा बाचा अहिल्यानगर जिल्ह्यामधला तो पडला दोन समर्थक होते ते गेले आता ते स्वयंभू एकटे आहेत ते पण दहा हजार अकरा हजार मतांनी निवडून आलेले आहेत त्यामुळे जयंतरावची कुठली ताकद कुठली क्षमता लोकांच्या मध्ये राहिली नाही परंतु वर जरा लोकांना वाटतं की जयंतराव कोणीतरी मोठा माणूस आहे तशी परिस्थिती नाही अरे बाबा नो ज्या लोकांना अशी लोक भेटली तेव्हा तुम्ही पोलिसात सांगायला पाहिजे ना आता शरद पवारांना दोन माणसं येऊन भेटली मग तेव्हाच तुम्ही सांगायचं नाही लोकशाहीच्या विरोधात आहे हा देश द्रोह आहे की मताची काहीतरी आम्ही अपरातपर करून तुम्हाला निवडून देतो हे संविधानाच्या विरोधात आहे शरद पवारांसारखा ज्येष्ठ नेता त्यांच्याकडे अशी दोन लोकं येत आहेत की तुम्हाला एकशे साठ आम्ही आमदार निवडून आणून देऊ शकतो देतो तुम्ही तात्काळ तिथूनच त्यांना बसून पोलिसांना फोन करायला पाहिजे होता त्यांना पोलिसांच्या ताब्यात द्यायला पाहिजे होतं पण त्यांनी काय केलं त्यांनी त्यांची आयडिया त्यांना बहुतेक आवडली असेल म्हणून त्यांनी राहुल गांधींच्याकडे पाठवलं हा गुन्हा आहे ना ते दोन आहेत आणि तुम्ही तिसरे या दोघांनी तुम्हाला सांगितलं की मी मतामध्ये फेरफार करून एकशे साठ आणतो ती आयडिया तुम्हाला आवडल्याशिवाय तुम्ही राहुल गांधीकडे पाठवणार नाही ना म्हणजे जे दोन मतामध्ये फेरफार करतो म्हणणारे तुम्ही तिसरे तुम्ही त्यांना समर्थन देताय ना राहुल गांधीकडे पाठवलं मग तुम्हाला ते आयडिया पटली नाही पटली तेव्हाच तुम्ही जेव्हा लोकसभेची विधानसभेची निवडणूक होते विधानसभेची निवडणूक नोव्हेंबर महिन्यामध्ये झाली आहे आज ऑगस्ट महिना सुरू आहे आणि तुम्हाला आमच्याकडे दोन लोक आले होते एक काय आहे कसला प्रकार आहे अशा लोकांच्या वरती गुन्हा दाखल करायला पाहिजे ते दोन कोण आहेत तुम्हाला तर म्हणे ते मला नाव आठवत नाही मला नाव आठवत नाही आता सवेत न ह्या या गावातला तो टोपीवाला त्याचं नाव हो। मग तुम्ही लगेच सगळे साहेबांना एवढं आठवतोय साहेबांना ते आठवतोय मी त्या गावात त्यांच्या घरी जेवलो चाळीस वर्ष साहेबांची स्मरण शक्ती काय खतरनाक आहे आपल्याच मीडियामध्ये येते ना आता युट्यूबवरती टाका साहेबांना प्रत्येक कार्यकर्ता नावानिशी ओळखतात कधी चाळीस वर्षापूर्वीचा पन्नास मग आता साहेबाला दोन माणसं सरकार तुमचं आणून देतो म्हणणारी लोक कोण आठवत नसतील का तो अरे कुणी जरी आरोप केला करायला पाहिजे ना ह्या प्रकरणामध्ये माझी भूमिका आहे माझ्याकडे समजा नऊ महिन्यापूर्वी दोन माणसं आली आणि म्हणले मताची फेरफार करतो आणि मी जर तक्रार नाही दिली मी पण गुन्हेगार आहे ना म्हणजे तुम्हाला ती गोष्ट आवडली तुम्ही त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सामील आहे आपल्याला काय होतं एखाद्या चोरीचं प्रकरण झालं ज्यानं प्रत्यक्षात चोरी केली त्याच्यावर पण आपण गुन्हा दाखल करतो ज्यांनी चोरी करताना मदत केली त्याच्यावरती गुन्हा दाखल करतो दोन माणसाला राहुल गांधीकडे नेहणं म्हणजे हा गुन्हाच आहे ना, ना। तुम्हाला ते तुमचं डील झालं नसेल तुमचं दरात ठरलं असेल कोण लोक असतील त्यांना सांगा पकडा आठ टाका ना देशाच्या विरोधामधलं हे प्रकरण आहे हे कृत्य आहे आणि जर तुम्ही संविधान मानत असाल तर त्याच दिवशी तुम्ही तक्रार द्यायला पाहिजे फेटाळणारच की हो निवडणूक आयोग आता आम्ही बोललो का परत म्हणताय तुम्ही का बोलताय निवडणूक आयोगाच्या बाजूने निवडणूक आयोगाचे का तुम्ही काही प्रवक्ते आहात का निवडणुकीची प्रक्रिया आहे ना निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये निवडणूक आयोगाने दोन चार वेळा प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की हे ईव्हीएम हॅक होत नाही आता शरद पवारांचं म्हणा ईव्हीएम हॅक होते मग मा बारामतीमध्ये माले आपला माळेगावचा सहकारी साखर कारखान्याची निवडणूक बॅलेटवरती झाली यांना दोनशेच मतं पडली मग कुठं काय झालं सांगा तुम्ही ह्याच्यावरती तुम्ही जरा करा ना ती कुठं आकडे पडले काय पडले किती उमेदवार पडले शरद पवारांचं पॅनेल होतं त्यांना एकूण मतं दोनशे पडलेले आहेत बॅलेटवरती मग आता तिथं का नाही तुमचं आलं आता आमचं काय भाजपचं तिथं पॅनल आहे का नाही पॅनेल तुमच्या पुतण्याचं होतं तुमचं होतं अन्य कुणाचं असेल बॅलेटवरती निवडणूक जेव्हा माळेगाव सहकारी साखर कारखान्याची झाली तेव्हा शरद पवारांसारखा एवढा मोठा नेता असं लोक समजतात त्या नेत्यांच्या पॅनेलला दोनशे मतं पडली हो मग या ईव्हीएम वरती लोक बोलतात तिथं बॅलेटवरती चर्चा करा ना आणि वरती निवडणूक आयोगानं सांगितलं तुमच्याकडे कोण हॅक करणारी लोक आहेत त्यांना घेऊन या ना आता पण तुम्ही गेलं पाहिजे घेऊन निवडणूक आयोगावरती बोलणं किंवा निवडणूक या प्रक्रियेवरती बोलणं म्हणजे तुम्ही देशाच्या संविधानाच्या विरोधामध्ये बोलताना देशाच्या संविधानातला हा भाग आहे न्यायालयावरती बोलणं आमच्या बाजूने झालं हे न्यायालयाने एक नंबर आहे लोकशाही जिवंत आहे तुमच्या विरोधात एखादा निकाल गेला मग तुम्ही न्यायालयावरती टिकाटिपणी करता ह्या ज्या संस्था आहेत या संस्था संविधानानं निर्माण केलेल्या संस्था आहेत त्या संस्थावरती डाउट घेणं शंका घेणं हे योग्य आहे असं मला अजिबात वाटत नाही बोलतात बघ का मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सरकारनं अत्यंत संवेदनशीलपणे मराठा समाजाला वेगळं दहा टक्क्याचं आरक्षण दिलेलं आहे या महाराष्ट्रामध्ये ज्या लोकांच्या कुणबी नोंदी सापडल्यात त्यांना कुणबी दाखले दिलेले आहेत आता ह्याच्या पलीकडं मराठा समाजाची काही भूमिका असेल भूमिका मांडणं गैर नाही परंतु अत्यंत टोकाचं बोलणं यातून मराठा समाजाचं हित होईल मला असं अजिबात वाटत नाही घरामध्ये कारभारी असतो चार पाच भाऊ असतात आपण लहानपणी बघितलंय एकत्र कुटुंब पद्धती जो कारभारी असतो त्यांना सगळ्यांना बरोबर सामावून घ्यायचं असतं मराठा समाज हा सामाजिक दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये कारभाराच्या भूमिकेमध्ये राहिलेला आहे आणि सगळे घटक या सगळ्या मराठा समाजाला जोडलेले आहेत त्यामध्ये विभागणी करणं अशा पद्धतीचं कृत्य कोणी करत असेल तर कृपया त्यांनी ते करू नये